सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
जत ते गाणगापूर पायी दिंडी सोहळा आज दुपारी वळसंग दत्त मंदिराच्या परिसरात मोठ्या उत्साहात आणि ढोल ताशांच्या गजरात पोहोचला. सकाळपासूनच वळसंग ग्रामस्थांनी दिंडीचे स्वागत करण्यासाठी मोठी तयारी केली होती. गावातील महिला, युवक व ज्येष्ठ नागरिकांनी फुलांच्या उधळणीतून दिंडीचे स्वागत केले. दिंडीत सहभागी झालेले शेकडो दत्तभक्त मंत्रोच्चार, भजन, दिंडी पथकांच्या गजरात पुढे सरकत मंदिर परिसरात दाखल झाले. पारंपरिक पद्धतीने दिंडीची आरती, पूजा व हरिनाम कीर्तनाचे आयोजन करण्यात आले. महाप्रसादाची व्यवस्था. दिंडीतील सर्व भाविकांसाठी वळसंग दत्त मंदिरात महाप्रसादाची भव्य आणि सुसज्ज व्यवस्था करण्यात आली होती. स्थानिक ग्रामस्थ, महिला बचत गट आणि कार्यकर्त्यांनी महाप्रसादाच्या सेवेत उत्साहाने सहभाग नोंदवला. ग्रामस्थांचा सहभाग. गावातील अनेक जणांनी पाण्याची व्यवस्था, विश्रांतीची सुविधा, वैद्यकीय मदत केंद्र आदी सेवा पुरवून भाविकांचे स्वागत केले. या संपूर्ण कार्यक्रमात सामाजिक ऐक्य व भक्तिभावाचे सुंदर चित्र पाहायला मिळाले.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.